श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घरात Laxmi येते. सायंकाळी दिवा लावण्याचे फायदे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. दिवा केवळ प्रकाश दर्शवत नाही तर मनातील अंधकार देखील दूर करतो. रोज सायंकाळी दिवा लावून काही क्षण देवाच्या सानिध्यात घालवा, बघा तुम्हाला लगेच फरक जाणवेल. दिवा पाहून Laxmi येते, करू तिची प्रार्थना, शुभम करोती म्हणा हे गीत आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या ठेवणाऱ्या संथ ज्योतीकडे पाहत दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घराघरात जास्तीत जास्त दिवे पाहावयास मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा, शंभर दारी भाग्य येईल तुमच्या घरी असे आपण शिकत आलो आहोत. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी देवाजवळ निदान एक तास तरी दिवा लावावा. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या आग्नेय दिशेला दिवा लावला त्यामुळे घरात आजारपण येत नाही. कर्पूर होम केला तर अतिउत्तम. रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. घरात देवाजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावर अरिष्ट येत नाहीत. गुलाब पाण्यातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचा अनुभव होतो. रोज देवघरातल्या दिव्याच्या ज्योतीकडे दोन मिनिटं एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यास अग्नी ताटक म्हणतात. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो. देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचण दूर होते. हा दिवा निरंतर असल्यास जास्त फायदा होतो. गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुराबरोबर दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच शिवाय आर्थिक अडचणी दूर होतात. याचा अनुभव बऱ्याच लोकांना आला आहे. यात तुम्ही कापूरशिवाय अत्तर, वाळलेली कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने सुद्धा टाकू शकतात.
संध्याकाळी तुळशीच्या रोपाखाली तुपाचा दिवा नियमित लावा. शक्य असल्यास दिव्यात थोडी हळद टाकावी. या उपायाने आर्थिक संकटातून सुटका मिळेल. पिठाचा दिवा सर्वात शुभ आणि पवित्र मानला जातो. तुळशीच्या खाली पिठाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीसह अन्नपूर्णाचा आशीर्वाद प्राप्त होतो. दुसऱ्या दिवशी हा दिवा गायीला खाऊ घाला. या उपायाने शुभ परिणामासोबत आर्थिक स्थितीही मजबूत होते. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावत असाल तर दिवा लावण्यापूर्वी त्यात थोडेसे तांदळाचे दाणे टाकून दिवा लावा. या उपायाने गरिबी दूर होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीचे नियम. सकाळी तुळशीची पूजा केल्यानंतर त्यात पाणी आवश्यक अर्पण करा. तुळशीच्या रोपाखाली नियमित दिवा लावा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नका आणि तुळशीचे पाने तोडू नका. नियमितपणे तुळशीची पूजा केल्याने जीवनात सतत येणाऱ्या त्रासापासून आराम मिळतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.